बुलेट ट्रेनच्या प्रकल्पाचं काम स्थानिकांनी बंद पाडलेलं आहे. डहाणूतील गोवणे या गावातील बुलेट ट्रेनचं काम हे स्थानिकांनी रोखलेलं आहे. बुलेट ट्रेनच्या भूसुरुंग स्फोटानं घरांना तडे जात असल्याचा आरोप या कष्टकरी संघटनेनं केलेला आहे. स्थानिक शेतकरी या कामाविरोधात आता आक्रमक झालेले आहेत. आपण पाहतोय डहाणूमध्ये बुलेट ट्रेनच्या प्रकल्पाचं काम सुरू आहे आणि यात जमीन खोदण्यासाठी जमिनीत भूगर्भामध्ये स्फोट घडवले जातात. भूसुरुंग स्फोट घडवून आणण्यात येत होते आणि हा मार्ग मोकळा करण्यात येत होता. मात्र या स्फोटांमुळे घरांना तडे जात आहेत आणि स्थानिकांच्या जीवाला धोका आहे असा असं मत, अशी प्रतिक्रिया या स्थानिकांनी दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी हे काम बंद पाडलं. विनायक पवार आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत, थेट जाऊया. तर विनायक, काय सांगशील, आता तिथे काय परिस्थिती आहे? खरं तर बुलेट ट्रेनची कामं तिथे प्रकल्पाची कामं चालू आहेत आणि या प्रकल्पांना बहुतेक स्थानिकांचा विरोध आहे.
हो नक्कीच स्नेहा, केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट असलेला बुलेट ट्रेनमध्ये पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील गोवणे या ठिकाणी आज सकाळपासून काम बंद करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात भूसुरुंग आहेत. भूसुरुंग आणि या गावातील जे घरं आहेत ते घरांना तडे गेलेले आहेत. तसेच गोवण्या शेजारी दुसरं साखरे गाव आहे, या गावातीलही घरांना तडे गेलेले आहेत. यातील काही घरांच्या भिंती ज्या आहेत त्याही कोसळल्या आहेत. मात्र जिल्हा प्रशासन असेल किंवा बुलेट ट्रेन प्रशासन तसेच एल एन टी जी या, या कंपनी जी ठेकेदार आहे या कंपनीकडून या तिन्ही प्रशासनाकडून या जे घरांचं जे नुकसान झालेलं आहे यांना कोणतेही नुकसान भरपाई न देण्यात आल्याने आज कष्टकरी संघटनेने आक्रमक होऊन आज सकाळपासूनच जे बुलेट ट्रेनचं काम आहे ते या ठिकाणी रोखून धरलेलं आहे. अजून सध्या तरी अजूनही काम बंद नाही. या ठिकाणी आपण आता सध्या जागेवरती आहे, ज्या ठिकाणी काम बंद करण्यात आलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तोही तैनात करण्यात आलेला आहे. तसंच महसूल प्रशासन आहे ते या ठिकाणी आहे. तसेच कष्टकरी संघटनेचे ब्राईट लोबो आहेत तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सध्या ग्रामस्थ आणि बुलेट ट्रेनचे प्रशासन तसेच जिल्हा प्रशासन यांचे सध्या चर्चा सुरू आहे या ठिकाणी. स्नेहा,
नक्कीच विनायक, खरं तर आपण तुझ्याबरोबर काही स्थानिक नागरिक किंवा संघटनेचे काही पदाधिकारी किंवा कार्यकर्ते उपस्थित आहेत का, त्यांच्याशी आपण संवाद साधू शकतो का?
नक्कीच आपल्यासोबत आता गावातील स्थानिक आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या की नेमकी काय हा प्रकार घडलेला आहे. जोरात बोला सर.
नमस्कार मॅडम, मी विलास चुमडा, माजी उपसरपंच गोवणे. आज आम्ही गोवणे या ठिकाणी ग्रामपंचायत कमिटी, सगळे ग्रामस्थ आणि कष्टकरी संघटना आमच्या समवेत आहे. आज आम्ही वेळोवेळी मॅडम जिथे जेव्हा जेव्हा आमच्या गोवणे गावामध्ये सुरुंग फोडले जातात तर जवळजवळ दहा ते बारा घरांना म्हणजे आर सी सी झालेले पण घरांना तडा गेलेले आहेत. त्यांचे टायल्स वगैरे एकदम मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही ग्रामस्थांनी, ग्रामपंचायत कमिटीने आम्ही सर्व स्तरावर मग तहसीलदारच्या महसूल खाते असेल, तहसीलदार असेल, बी डी ओ साहेब असतील, त्याच्यानंतर सी ओ साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, आम्ही सर्व स्तरावर त्याचं आम्ही लेटर दिलेलं आहे आणि इन्फॉर्म केलेलं आहे. परंतु आज जवळजवळ आम्ही आठ तारखेला हे बहुतेक ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पत्रव्यवहार केला असतानाही आजपर्यंत त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. म्हणून आम्ही आज ग्रामस्थ ग्रामस्थ आणि आमच्याबरोबर कष्टकरी संघटना आहेत, आम्ही सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन संघटनेचे लोक आणि ग्रामस्थांचे ग्रामस्थ आणि जे काही आपले प्रकल्पग्रस्त जे पीडित जी माणसं आहेत, लाभार्थी आहेत, ती सगळी मंडळी त्या ठिकाणी जाऊन आमच्याबरोबर पोलीस डिपार्टमेंट आणि जे जिथे या गोवण्यामध्ये जिथे काम चालते.
आपल्यासोबत आता साखरेचे पण सरपंच आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या नेमकी साखरे गावामध्ये एकूण किती घराचं नुकसान झालेलं आहे.
हे पुढे.
स- अं, माझं नाव संतोष अ, बारके कवटे आहे. मी साखरेमध्ये असं झालं असेल पंधरा वीस घराचे नुकसान, पण ते अचानक कोणाला विचारलं नाही, काय नाही, ग्रामपंचायतची परवानगी नाही, ग्रामसभेची परवानगी नाही. अचानक ते कधी पण रात्री येऊन, दुपारी येऊन, कधी पण ते सुरुंग फोडतात.
नक्कीच.
त्याच्यामुळे बरेच लोकांचं असं भिंत पडून जातात. असे बऱ्याच लोकां आमची मागणी एवढीच आहे का लोकांचे जे नुकसान झाले ते भरपाई करून द्यावी, असं नुकसान भरपाई करून द्यावी असं.
तुमची मागणी काय आता नेमकी? आता अ, स्नेहा, आपण पाहिलं असेल की या स्थानिक जे आहेत त्यांची जी मागणी आहे की आमचं जे घरांचं जे नुकसान झालेलं आहे ते आम्हाला तात्काळ त्याची भरपाई द्यावी, तेव्हाच आम्ही बुलेट ट्रेनचं काम जे रोखून धरलेलं आहे ते सुरू करण्यात येईल.
हं. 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 नक्कीच, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल. विनायक, यावर लक्ष ठेवून राहा, आम्ही अधिक अपडेट्स तुझ्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद.